नमस्कार, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. सालाबादप्रमाणे याही वर्षी नवसाच्या श्री जोगेश्वरी मातेच्या यात्रेनिमित्त पोसेवाडी तालुका खानापूर जिल्हा सांगली या ठिकाणी ऐतिहासिक असं भव्य आणि दिव्य काटा अ, लढतीचं मैदान अ, पार पडणार आहे. या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या नवे नव्हे तर भारताच्या गळ्यातील अ, ताईत असलेला पैलवान महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान मंजित खत्री अशी एक नंबरसाठी लढत होणार आहे. दोन नंबरसाठी महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर विरुद्ध पैलवान महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख अशी दोन नंबरसाठी तुफान लढत होणार आहे. तीन नंबरसाठी पैलवान संदीप मोठे विरुद्ध पैलवान सुदर्शन खोतकर अशी लढत होणार आहे. चार नंबरसाठी पैलवान सुबोध पाटील विरुद्ध पैलवान संतोष जगताप अशी लढत होणार आहे. आणि पाच नंबरसाठी पैलवान अभि देवकर विरुद्ध पैलवान धनाजी कोळी अशी एक तुल्यबळ लढत होणार आहे. आणि अ, सहा नंबरसाठी पैलवान सागर गोरड विरुद्ध पैलवान धीरज पवार अशी एक तुफानी तुल्यबळ लढत होणार आहे. आणि सात नंबरसाठी पैलवान सागर तामकडे विरुद्ध पैलवान सचिन ठोंबरे अशी एक तुफानी लढत होणार आहे. या व्यतिरिक्त रक्कम रुपये पन्नास ते रक्कम रुपये तीन लाखापर्यंत या मैदानामध्ये चित्रथरारक लढती आपणाला पाहायला मिळणार आहेत. मैदाना मैदान बरोबर ठीक तीन वाजता चालू होणार आहे आणि या मैदानामध्ये भारतातील टॉपचे पैलवान लढणार आहेत. तर आपण या मैदानासाठी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी आणि हे मैदान कुस्ती हाच ध्यास या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह प्रक्षेपित केलं जाणार आहे. तर याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.